बघा, सराव संच 1.2, गणित 16वं, 9/4, 4/4, 3/4, 2/4, 6/4, 7/4 या अपूर्णांकाचा उतरता क्रम लावल्यास पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाची बेरीज किती? या ठिकाणी काय करायचं आहे? छेद समान आहे. या ठिकाणी छेद काय आहे? समान आहे. सर्वच ठिकाणी काय आहे? 4 छेद आहे. म्हणून आपण जशा पद्धतीने उतरता क्रम लावतो तशाच पद्धतीने काय करायचं आहे तर उतरता क्रम लावायचा आहे. म्हणजेच काय करायचं तर खरे बोलायचंय. बघा, मी एक व्हिडिओ टाकलाय खरे बोलणे आणि खोटे बोलणे. आता अंश समान असता तर काय करावं लागलं असतं? खोटे बोलावं लागलं असतं. म्हणजेच काय तर वेगळ्या पद्धतीने उतरता क्रम लावावा लागला असता. या ठिकाणी काय करायचंय आपल्याला, आपण ज्या पद्धतीने लावतो अशाच पद्धतीने उतरता क्रम लावायचा. म्हणजे आधी काय करायचं तर मोठी संख्या घ्यायची, मोठ्या संख्येकडून काय करायचंय छोट्या संख्येकडे जायचं आहे. उतरता क्रम 9/4, त्याच्यानंतर 7/4, 6/4, 4/4, त्याच्यानंतर 3/4 आणि 2/4. अशा पद्धतीने काय होईल? उतरता क्रम येईल. यामध्ये बघा काय सांगितले, पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाची बेरीज. आता या ठिकाणी पहिला अपूर्णांक काय? 9/4 अधिक 2/4 यांची काय करायची तर बेरीज करायची. 9 आणि 2 11 आणि छेद समान आहे म्हणून या ठिकाणी काय येणार? 4च येणार. मग 11/4 पर्याय क्रमांक 4 हे काय या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा 17वं गणित, 56, 63, 28, 14, 21, 49, 77, 714, 707 या संख्या मालिकेत 7ने निशेष भाग जाणाऱ्या समसंख्या किती? आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा काय करूया तर समसंख्या बाजूला काढूया. या ठिकाणी बघा समसंख्या काढूया. पहिली समसंख्या जी आहे ती किती आहे? 56, त्याच्यानंतर 28, 14 आणि 714. आता या समसंख्येला आपण काय करूया? 7ने भाग लावूया. बघा 7 1 7, 7 ते 8 56 म्हणजे 7ने भाग जातो. या ठिकाणी 7, 7 1 7, 7 2 14, 7 1 21, 7 चौक 28. या ठिकाणी 7 1 7, 7 2 14 आणि या ठिकाणी 7, 7 1 7, परत एकला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी 0 आणि 7 2 14 म्हणजे 4 संख्येला काय होतोय? 7ने निशेष भाग जातोय. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे काय या प्रश्नाचं उत्तर आहे.
खाली दिलेल्या वेळेनुसार एकूण किती वेळेला घड्याळात लघुकोन तयार होईल? बघा, 9 वाजता, 3 वाजता, 1 वाजता, 5 वाजून 25 मिनिटांनी, 7 वाजून 35 मिनिटांनी, 11 वाजता, 4 वाजता, 5 वाजता आणि 10 वाजता. आता या ठिकाणी आपण बघूया कधी लघुकोन तयार होईल ते. बघा, या ठिकाणी 9 वाजता, या ठिकाणी 9 वाजता, या ठिकाणी कोणतं कोन झालाय तर काटकोन झालेला आहे. त्याच्यानंतर 3 वाजता या ठिकाणी कोणता कोन झालाय तर काटकोन झालेला आहे. आता या ठिकाणी 1 वाजता म्हणजे या ठिकाणी काय झालंय तर लघुकोन तयार झालेला आहे. त्याच्यानंतर 5 वाजून 25 मिनिटांनी, 5 वाजून काय 25 मिनिटांनी या ठिकाणी, मग या ठिकाणी पण काय होतोय तर लघुकोन तयार होतोय. त्याच्यानंतर 7 वाजून 35 मिनिटांनी, 7 वाजून 35 मिनिटांनी या ठिकाणी पण काय होतोय तर लघुकोन होतोय. त्याच्यानंतर 11 वाजता, 11 वाजता या ठिकाणी काय होतोय तर लघुकोन तयार होतो. त्यानंतर 4 वाजता, 4 वाजता आता या ठिकाणी 4 वाजता म्हटल्यानंतर विशाल कोन तयार होतो. त्याच्यानंतर 5 वाजता, 5 वाजता पण काय होतोय तर विशाल कोन तयार होतो. त्याच्यानंतर 10 वाजता, 10 वाजता म्हटल्यानंतर पण कोणता लघुकोन तयार होतोय. म्हणजे किती वेळा लघुकोन तयार झालेला आहे बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे काय ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, 2 1 3 4 1 6 3 9 8 1 1 3 या संख्या मालिकेत लगतच्या 2 अंकांची बेरीज मूळ संख्या येते असे किती वेळा झाले आहे? या ठिकाणी काय करायचंय तर लगतच्या 2 अंकांची बेरीज करायची आणि त्याची बेरीज किती आली पाहिजे तर मूळ संख्या आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला मूळ संख्या काय पाठ असणं गरजेचं आहे. मग 2 3 5 7 11 13 17 19 23 ह्या काय तर मूळ संख्या येतं. मग या अंकांची काय करायची आपल्याला 2 बेरीज करायची. मग 2 अधिक 1 किती होईल तर 3 होईल. 3 ही काय मूळ संख्या आहे. 2 अधिक 1 बरोबर 3, 3 काय मूळ संख्या आहे. त्यानंतर 3 अधिक 4, 3 अधिक 4 ही पण काय तर मूळ संख्या आहे. 3 अधिक 4 बरोबर ह्यांची बेरीज किती ती 7 येते. मग 7 पण काय मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर 4 अधिक 1, 4 आणि 1, 4 अधिक 1 बरोबर 5, 5 ही काय मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर 1 अधिक 6, 1 अधिक 6 बरोबर 7, 7 काय मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर 9 अधिक 8, 9 अधिक 8 17, 17 ही काय तर मूळ संख्या आहे. आणि 1 अधिक हे 1 आणि हे 1, 1 अधिक 1 2 ही पण काय तर मूळ संख्या आहे. 1 अधिक 1 2 ही काय मूळ संख्या आहे. मग मूळ संख्या कोणते? 3, 7, 5, 7, 17 आणि 2. मग या ठिकाणी किती संख्या येतात? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पर्याय क्रमांक 3 हे काय या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, 5 4 3 9 7 5 8 1 7 5 8 या संख्या मालिकेत उजवीकडून तिसरा अंक व डावीकडून चौथा अंक यांच्या बेरजेचा वर्ग हा पर्यायातील संख्या कोणती? बघा या ठिकाणी काय सांगितलंय, उजवीकडून तिसरा आणि डावीकडून चौथा अंक विचारलाय. उजवीकडून म्हणजे आपल्या उजव्या हाताकडून 1, 2 आणि 3, उजवीकडून तिसरा अंक कोणता आहे तर 7 आहे आणि डावीकडून चौथा अंक 1, 2, 3 आणि 4 म्हणजे 9. मग 9 यांच्या बेरजेच्या 9 अधिक 7 यांची बेरीज किती येते? 7 आणि 7 14 आणि 15 आणि 1 16, 16चा वर्ग 256. मग पर्याय क्रमांक 4 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल.